नमस्कार मित्रांनो, परत एकदा तुमचं Nishikant Gosavi एकाहत्तर एकोणसाठ या चॅनलवर फार स्वागत आहे. तर मागच्या व्हिडिओमध्ये सांगितल्याप्रमाणे आलेलो आपण आता शिरपूरला. तर आता सर्वात पहिले व्हिडिओ स्टार्ट करायचं कारण असं की बारा दिवसानंतर गुरुबाईच्या काय रिएक्शन असतील मला बघितल्यानंतर. तर चला, तर पोहोचतोय मी काही पाच ते दहा मिनिटात. तर पोहोचल्यानंतर तुम्हाला दाखवतो त्याच्या रिएक्शन. तर चला, व्हिडिओ काय आता तू थांब, आता तू थांब, मी जाऊ ना
कधी आले?
कुठं?
नाशिकला.
नाही, मी पण येणार.
नाही रे, मी चाललो आता नाशिकला.
का?
मी चाललो, मी फक्त भेटायला आलो होतो.
नाही. नाही.
आता भेटलो मी तुला. पप्पी का माझी इकडचे काय जाय मग. हा येतो मी. हा चल, येऊ का? Bye bye.
मला पण नाही.
नाही नाही, मी चाललो. बॅग दे का माझी? चल येऊ का?
कुठे चालला?
तुला भेटायला चाललो होतो,
अरे
तुला भेटायला चाललो होतो. येऊ का? नाश नाशिकला चाललो मी.
काय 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 करायचं?
हा तू थांबा इथं शिरपूरला.
हं हं मला नंतर गेला येणार का?
हां जाऊ का मी? चाललो, बाय. जाऊ का आता?
हा.
आता नाही यायचं ना तुला?
नाही, नंतर गेला येणार का?
नंतर नंतर नाही येणार. आता यायचं आहे का?
हा.
आता यायचं आहे का?
कन्फ्युज करताय का त्याला?
हां मी चाललो आता, बाय.
बाय.
असं एवढं मातला? चल लवकर जायचं आपल्याला. राम राम.
आम आमचे काय आता मोठे बंधू आलेले आहेत.
काय रे, येत नाही तू?
सोनू दादा.
बाय करून द्या मग मम्मीला.
बाय.
बाय
चाललो म्हणा मी.
मी चाललो.
कुठं?
बाय. ते माझं देऊन जाय, माझा आला मग.
देऊन दे, देऊन दे, देऊन दे. आपण नवीन घेऊ.
माझा माझा देऊन जाय माझा.
घे घे घे, दे दे, आम्ही नवीन घेऊन टाकू म्हणा.
एक मिनिट थांबा. ते पण दे, ते पण दे. हे आता मी घेऊन घेतलेलं आहे.
चल म्हणा, चल म्हणा,
आता तुझा बाय.
ते
चल. मी चाललो म्हणा
जाय मग, बाय बाय.
मी चाललो
नाशिकला.
नाशिकला.
हे तोंड बघू शकता तुम्ही.
हां
मंदिरात गेलो होतो आम्ही, खंडेराव मंदिरात.
हां
तिथं ते ढोल वाजत होते, असा रडत होता.
का रे, तू
हं.
इतका तर इतका तर डरपोक येतो.
कशाला मग घाबरतो का?
नाही, ते जलत राजत होते.
आता जायचं ना आपल्याला
या घरात चला आता.
हं हं.
नाशिकला? बाय करून दे ना मग.
बाय.
जाय म्हणा तू आता, तू इथंच राय.
तू
आम्ही चाललो.
आम्ही चाललो तुला सोडून.
बाय. चाल.
आता मी
नमस्कार मित्रांनो, आता माझ्या आखाजीच्या सुट्ट्या संपलेल्या आहेत. मी आता नाशिकला परत जाणार आहे आणि मला घ्यायला कोण आलाय बघा. हे बघा, Nishikant Gosavi एकाहत्तर एकोणसाठ हे चॅनलचे मालक, हे आमचे गुरुबाई.
आणि ये गुरुबाई.
काय जेवण चालू आहे हो? कसा प्रवास झाला तुमचा पण?
ये बाय, ये बाय, किती काय काय ये बाय, ये बाय,
प्रवास प्रवास एकदम भारी झाला. पा
हा,
काय ये ये बाय, काय ये
पाच तास याच्यामध्ये. ये पाय दाखव काय आहे भाऊ,
हे बघा, हे गुरुचं ताट आहे बरं का.
ये बाय,
गुरुचं म्हणजे माझं आहे ते, पण आता तो
काय आहे
ये
जेवतोय.
हे, काय आहे, काय आहे?
ये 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 पुढे ये ओल ओल बा आणि
पुरी, ये भात, ये
भेंडीची भाजी.
ये बे ये
भेंडीची भाजी. ये तो येस ते ते वरण,
रस, ये वरण, ये
ते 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 नरम ठेचा.
नरम ठेचा.
नरम.
नाही नाही, हे काय ते
हे बघा आमच्या भाऊची भाषा, नरम ठेचा.
नाही ती कसली भाजी माहिती का?
हा
काय गिलक्याची भाजी,
गिलक्याची भाजी हो,
भेंडीची भाजी,
गिलक्याची भाजी
भरून गिलक्याची भाजी.
भेंडीची भाजी.
खायची का तुला?
हा आता
तो काय म्हणत होता त्याला, ठेसा आहे म्हणे, तो ठेसा खाऊ घातला म्हणे मला. आता हा जेवतोय, त्याच्या पप्पाच्या समोर जेवतोय तो, फक्त असं जेवत नाही बरं का, फक्त रस रस पितो तो फक्त.
म्हणून आता त्याला पुढच्या आपल्याला पाठवायचं नाहीये.
हम्म,
आ
येणार आहे का तू शिरपूरला?
हा नाही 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 का
तो नाशिकला येणार आहे, शिरपूरला येणार आहे परत?
नाही
नाही, तो शिरपूरला येणार नाही.
नाही.
मग तू मार खाशील. हा, अहो तो फक्त तुमच्या समोर म्हणतो बरं का, तुमच्या
तुला ठेचू का ना? तुला ठेचू का ना?
तुला खेळू,
तो फक्त यांच्या समोर म्हणतो, नंतर म्हणत नाही.
मग पप्पाला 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 सांगू का तुझं नाव?
हा माझ्यासोबतच यायचं म्हणतो परत बरं का.
तुझं नाव पप्पाला सांगू?
सांग.
पप्पा
आता माझ्या घरातले मेंबर्स दाखवते. मेंबर्स म्हणजे माझा भाऊ गेलेला आहे कामावर, तो आता चायनीची गाडी लावलेली त्यांनी, म्हणून तो तिकडे गेलेला आहे यात्रेत. आणि सोड्याची पण गाडी लावतो तो आमची. आणि आता मम्मीला दाखवते, मम्मी व्हिडिओमध्ये येत नाही, मम्मी बाहेर निघून गेलेली कुठेतरी. दाखवते मी तुम्हाला. चला, कुठे आहे मम्मी? मम्मी गायब झालेली आहे. <laughs> काय मम्मी? मम्मी आता दिसत नाही, मम्मी गेली बाहेर निघून. मम्मी व्हिडिओमध्ये यायचं नाही म्हणते, पण तुम्हाला दाखवेल मी. आणि आमच्या इथले मावशीन ते बघू शकता तुम्ही, ते काका आम्हाला घे मला घ्यायला आले ते काका आहे आणि ते मावशीन ते. आणि तो आमचा गुरु जो आहे ना, ते मावशीन त्यांच्याजवळ खूप छान राहतो आणि त्यांना म्हणतो माई.
आम्ही भंगार गोळा करतोय. आम्ही भंगार गोळा करतोय.
आता घ्यायला आले.
ए मम्मी मम्मी थांब थांब दोन मिनिटं.
नको तृप्ती, मला नाही आवडत.
नाही थांब
नाही नाही.
थांब लवकर यायचं नाही म्हणते, पण दाखवते मी तुम्हाला. हे बघ, माझी मम्मी आहे. हे बघ, ही माझी मम्मी आहे. काय मम्मी, जेवण झालं का?
नाही, आता करायचंय.
हम्म, आता जेवण करणार आहे. आणि आपण कोणत्या गावाला राहतो ते सांग.
शिरपूरला शिंगावे.
हम्म, आम्ही शिरपूरला राहतो. आणि म्हणजे माझं माहेर शिरपूरचं आहे आणि सासर नाशिकचं आहे. हे बा आमचं घर आहे आणि माझे पप्पा आहे. पप्पांचे फोटो आहे. म्हणजे माझे पप्पा मी सहा महिन्याचे होते तेव्हाच वारलेले आहेत. मला आठवत पण नाही कशी दिसायचे, काय होते, काहीच माहिती नाही मला. अशी माझी ओळख आहे. आणि माझे मिस्टर. काय म्हणता आता तुम्ही, काय वाटतं तुम्हाला
काय म्हणू आता कशाबद्दल?
कशाबद्दल? आता एवढी ओळख सांगितली मी, सासरे आल्यानंतर तुम्हाला काय वाटतंय?
सासरवाडीला सासरवाडीला आल्यानंतर
सासरे आल्यानंतर काय कोण मित्रांनो एकटं जेवावं लागतं मित्रांनो,
अहो काय करता, परिस्थिती तशी आहे माझा भाऊ.
मित्रांनो एकटं जेवायला लागतं सांग ना.
आता कसं आहे, तुमच्यासारखे मोठे श्रीमंत लोक नाही आम्ही. आता माझा भाऊ कामावर गेलेला आहे म्हणून तो घरी नाही आहे ना. तो कसं करेल तर खाईल असं आहे ना.
हम्म.
तुमच्यासारखं जॉब जॉबवाले माणसं नाही ना, ते शिकलेले नाही परत.
हा मग मग थांब थांब नंतर.
मग तो शिकलेला नाहीये. त्याच्यात ना मी सांगितलं चायनीजचा धंदा आहे त्याचा. हे कसं जॉबला जाता म्हणून यांचं काय आहे, सुट्टी राहिली आज संडेची सुट्टी म्हणून आले ते घ्यायला, असं आहे ना.
हम्म.
मग
मग नको बा.
चला तर मग आता आम्ही नाशिकला जाऊ तेव्हा तुम्हाला दाखव घर.
घर दाखवलं तुझं,
शॉर्टकट दाखवलं सगळ्यांना दाखव.
घर दाखव ना मग.
आता घर दाखवते, परत घर दाखवायचंय.
बॅक बॅक कॅमेरा दाखव.
आता मित्रांनो तुम्हाला माझं माहेरचं घर दाखवते बघा. बाहेरून पहिले सुरुवात करते बघा. इकडून असं आहे, खाली जायचं. आम्ही वर वरती राहतो आणि खाली वाडेकरी आहे. तर असं इकडून वरती तिसरा मजला आहे, दुसऱ्या फ्लोअरला राहतो आम्ही. आणि आमचा हा हॉल आहे, हे बघा, बघू शकता. हे असं आमचं घर आहे. आणि हा मम्मीचा देव आहे. हे बघा, हे देव आहे, हे आमची कुलदेवता आहे हिंगलाज माता. हे माझ्या पप्पांचा फोटो आहे.
पप्पांचा फोटो व्यवस्थित दाखवला का तू?
मित्रांनो, कॉल येऊन गेलेला होता म्हणून बाकीचं घर अं, दाखवायचं राहिलं, पण आता मी तुम्हाला दाखवते. आणि हे बघा, हे माझं बाळ आहे आणि हे त्यांचं बाळ आहे.
आणि हे माझं बाळ आहे, हे माझं बाळ आहे,
हे माझं बाळ नाहीये, फक्त माझं हे बाळ आहे.
हे माझं बाळ आहे.
किती छान दिसतंय बघा हे.
हॅलो, तुला राहू दे, तुला ते
हा, बघा हे. यांचं बाळ बघा.
ते तुला ते तुला राहू दे म्हणा, तिला सांग.
नाही, हे बघा माझं बाळ खूप छान आहे. हे बाळ नाही आवडत मला. आणि हे बघा, आता घर दाखवते मी तुम्हाला स्टार्टिंग.
या बा- या बाळाला जास्त झालं.
काय
हे बाळा जास्त झाला असं म्हणतोय तो.
या बाळ जास्त चाललं ना.
त्याला मारणार, त्याला मारणार त्या बाळाला,
हे हाय कर, हाय
त्या बाळाला मारणार,
हाय कर, हाय हाय कर त्यांना, हाय हाय.
हम्म.
त्या बाळाला मारणार.
इथं मागे गॅलरी, इथं मागे गॅलरी आहे. आणि इथं हे जेवायला बसले होते, कारण पुढचा एसी बंद आहे ना, म्हणून इथं मागे जेवायला बसले होते ते. आणि हे बघा, आम्ही ना शॉपिंग करून आलेलो आहे. हे बघा काय काय वस्तू घेतली, दाखव का सगळ्या एका हाताने काहीच दाखवत आहे काढून. हे माझं बाळाला थोडा वेळ ना मी साईडला ठेवते बरं का. हे बघा, असं ठेवून देते मी याला.
नाही हो, माय बाळाला ठेवणार मी, मी माझ्या बाळाला
हे घ्या तुम्हाला बाळ. हे बघ,
हे माझं बाळ आहे हो, हे माझं बाळ आहे ना.
हे बघा मी काय काय घेतलेले दाखवते. हे गाऊन घेतलेले, हा स्टोल आहे. हे बघा, हे गोंडे खूप आवडलेले आहेत मला, खूप छान आहे. आता बाकीचे याचे ते साड्या वगैरे. हा गुरुला ड्रेस घेतलेला आहे आणि माझ्या भावांना. हे बघा असे कपडे. हा तुझा ड्रेस आहे बरे. आणि आता मामा आलेला आहे, मामा आलेला नव्हता तेव्हा. आता मामा दाखवते मी, गुरुचा मामा. हा बघा माझा भाऊ आलेला आहे आता. बिचारा आता थकून थकून आलेला आहे तो. चायनीजच्या गाड्यावर गेलेला होता, आता आलेला आहे तो. काय रे बाई, जास्त थकी जास्त थकून गेला का तू? आम्ही आयरनी बोलतो. आवड्याचं तोंड पा कसं दिसतंय. अरे हाय विकर, हा आंघोळीला चाललेला आहे तो आता.
आम्ही आले
आणि काही आयरनीत बोललेला आहे तो, कारण आम्ही शिरपूरला जातो, आम्ही खानदेशी ना हो, म्हणून तो बोललेला आहे. म्हणजे तुमचं काय म्हणणं आहे याच्यावर? तुम्ही पण खानदेशी आपलं नाही हो, इकडे बघा ना.
अरे आता इकडं कष्ट कष्ट कष्टाळू मुलगा आलेला आहे.
हा, आता आंघोळीला गेलेला आहे तो कष्टाळू मुलगा.
आंघोळीला हा, कष्टाळू मुलगा आलाय. त्याच्या तोंडावर तुम्ही बघू शकता किती कष्ट केले त्याने.
हम्म, दिवसभर उन्हात उभा आता असा कष्टाचा काम.
एवढे चार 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 वर्ष तो पहिले एवढं कष्ट करून आलेला दिसला मला.
तुम्हाला काय वाटलं तुमचं फिलिंग फिलिंग्स?
त्याला बघून त्याला बघून त्याला बघून आनंद झाला मला.
हा, तेच विचारते मी.
कष्ट असं कष्ट कष्ट केले नाही झाला का?
सांग.
नाही झाला नाही रे, आनंद झाला. मामा कामाला लागला भाऊचा.
हम्म.
आता काही
माझ्या कानाला
कानाला कानाला नाही रे, कामाला कामाला.
तुम्हाला तो माझ्या कामाला लागला असं म्हणताय तो.
कामाला या.
हम्म तर चला मग आता आमचा छोटासा व्हिडिओ आता
संपलेला आहे. आणि आमचं छोटंसं घर कसं वाटलं तुम्हाला ते पण कमेंट करून सांगा. आता तोपर्यंत सगळ्यांना बाय.
बाय.